दिल्लीला जाताना धडधाकटपणे Ajit Pawar नाव घेऊनच जाणार अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. वेषांतराच्या मुद्द्यावरून विरोधकांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली होती, तर त्या टीकेला उत्तर देताना खोटे आरोप करणाऱ्यांनी आरोप सिद्ध करावेत, जर ते सिद्ध झाले तर मी राजकारण सोडेल असं अजित पवारांनी म्हटलंय.
दिल्लीला जाताना धडधाकटपणे Ajit Pawar नाव घेऊनच जातो. माझी एवढी बदनामी चाललेली आहे, तुम्ही इतके वर्ष मला ओळखता. मी थोडासा वागायला कडक असेल, परंतु मी कुठली तरी दुसऱ्याची नावं वगैरे देऊन जाणारा माणूस नाही. खोटे आरोप करणाऱ्यांनी राजकारणातनं बाजूला व्हावं, सिद्ध झाले तर मी राजकारणातनं बाजूला व्हावं, आपल्याला काही हे नाही. पण मी सगळ्यांना सांगतो की बाबांनो, तुम्ही सुसंस्कृत maharashtraतले सहकारी आहात. म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांची आपल्याला शिकवण आहे. तुम्ही हे ढेकू नये, हे अमकं आहे, हे असलं काही पुढाऱ्यांचं बोलण्याचं काम आहे. आपण राज्य चालवणारी माणसं, आपण जर ढेकणाची उपमा द्यायला लागलो किंवा आणखीन कुठल्या वेगवेगळ्या प्राण्यांची उपमा द्यायला लागलो तर त्या ढेकणावर पण अन्याय आहे आणि त्या प्राण्यांवर पण अन्याय आहे.